तर एकदम मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे सुनील अण्णा शेळके यांनी. नवरत्नाचा देवीचा याचा कार्यक्रम ठेवलेला आहे खूप मोठा. तर त्यासाठी इथं आलो आहे आम्ही इथं कार्यक्रमाला. खूप खूप लांबून लांबूनची लोक आलेले आहेत तिथं.
आता बाजार घेऊन थांबतो. पगार आहे तिला, ती देणार आहे, तिला माहिती आहे, देणार.
MH 12 RT 4068 गाडी रस्त्यात आहे तर पार्किंग करू. MH 14 KW 4205, MH 14 KW 4205 हे वाहन ज्यांचे आहे कृपया त्यांनी ते व्यवस्थित पार्क करून घ्यावे, ते रस्त्यात येत आहे.
थांबायला सांगितलं.
थांबायला सांगितलं, थांबा जरा. चला.
हॅलो.
एकदम मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे इथं सगळ्या महिलांसाठी. खूप छान एकदम भव्य दिव्य कार्यक्रम आहे इथं ठेवलेला देवीसाठी, देवीच्या नवरत्नासाठी सोहळा, कुंकुमार्चन सोहळा ठेवलेला आहे.
ताई, ताई, सगळ्यांनी खाली बसून घ्या. कुणीच इकडे नाहीये.
हो, तिकडे सरा.
खुर्चीची
थोडं
संपदा.
तर इथं खूप मोठा देवीचा 9 दिवसाचा ते ठेवलेला आहे कार्यक्रम. एकदम भव्य दिव्य कुंकुमार्चन सोहळा 2025 आयोजित प्रशांत दादा भगवान.
कृपया कुणीही कोचेसवर बसू नये. सर्वांनी विधी असल्यामुळे खालीच बसावे.
ए, पुढे ये ना.
आणि काय?